गेल्या तीन दशकापासून मेळघाट कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यू सारख्या समस्येला तोंड देत आहे. शासन प्रशासन स्तरावर विविध योजनेअंतर्गत निरनिराळ्या प्रकारचे उपक्रम राबवून शासनाचा कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा मेळघाटात आजही कुपोषणाचे आकडे कमी झाल्याचे दिसून आले नाही. मेळघाटातील माहेर चिखलदरा तालुक्यातील माखला असणाऱ्या निर्मला हिचे लग्न मध्य प्रदेशातील भैसदेही तालुक्यातील कसाईखेडा येथे झाले होते. लग्न झाल्यानंतर निर्मला हिची गेल्या दोन महिन्यापूर्वी मध्य प्रदेशातील कसाईखेडा गावात घरातच प्रसूती झाली होती. तदनंतर निर्मला हिने अत्यंत कमी वजनाच्या एक किलो सहाशे ग्रामच्या एका मुलीला जन्म दिले होते. निर्जलचे वजन अत्यंत कमी असल्यामुळे कुपोषणाच्या अतितीव्र श्रेणीत आली. यानंतर निर्मला आपल्या अतिकुपोषित मुली निर्जलला घेऊन आपल्या माहेरी चिखलदरा तालुक्यातील माखला येथे आली. माखला येथे अतितीव्र कुपोषित श्रेणीमधील मुलगी असल्याचे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमातील कर्मचाऱ्यांना माहिती होताच त्यांनी निर्जलाला धारणी उपजिल्हा रुग्णालयातील एस एन सी यू मध्ये भरती केले. निर्मलाच्या सांगण्यानुसार तिला मध्य प्रदेशामध्ये अंगणवाडी केंद्रातून कोणतेच लाभ दिले जात नव्हते. यामध्ये अमृत आहार, अंडे, लसीकरण इत्यादी सर्व निर्मलला देण्यात आले नाही. कसाईखेडा येथील आरोग्य कर्मचारी आणि महिला व बाल विकास विभागाचे दुर्लक्ष झाल्यामुळे आज निर्जलला कुपोषित श्रेणीमध्ये जन्म घ्यावा लागला असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. सद्यस्थितीमध्ये धारणी उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षिका रेखा गजरलवार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दयाराम जावरकर आणि अश्विन पवार दोन्ही बालरोग तज्ज्ञ उपचार करीत असून निर्जलच्या परिस्थितीमध्ये सुधार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या घटनेनंतर एक गोष्ट सिद्ध झाली आहे की कुपोषणाने थैमान घातलेल्या मेळघाट क्षेत्राच्या सीमेवर म्हणजेच मध्य प्रदेशामध्ये कुपोषणाकडे दुर्लक्ष केले जात असून मध्य प्रदेशाची जबाबदारी मेळघाटास पार पाडावी लागत आहे. हे विशेष.
निर्जला करके एक बच्ची है, दो महीने की है। वो कसाई खेड़ा बसदेई तालुका में एम पी की है। तीन चार दिन हुए कि जो माखला में आई, वहाँ से इनको यहाँ पे एन आर सी में एडमिशन के लिए कल लेकर आए। बच्ची अभी दो महीने के ऊपर भी उसका वज़न एक किलो है। अभी हमने ट्रीटमेंट चालू कर दिया, थोड़ा सा सुधार है उसमें, लेकिन और यहाँ पे उसको ट्रीटमेंट की ज़रूरत है।
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.